नमस्कार. श्री दत्त जयंती केव्हा आहे? श्री दत्त जयंतीचे महत्व, अशी साजरी करा श्री दत्त जयंती आणि अशी करा श्री दत्तात्रयांची प्रार्थना, हे आपण आज या व्हिडिओतून पाहणार आहोत. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. यंदा मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दत्त जयंती आहे. या दिवशी दत्तांची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते अशी मान्यता आहे. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात. दत्त जयंतीचे महत्व. दत्त जयंतीला दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी श्री दत्तात्रयांची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. जन्मोत्सव साजरा करणे. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूंचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करीत असतात. अवधूत हे दत्तात्रयांचे नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा.
प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा होय. श्री दत्तात्रयांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे. श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले होते. पृथ्वीप्रमाणे सहनशील व सहिष्णू असावे अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली होती. तसेच त्यांनी अग्नीला गुरु मानून आपला देह हा क्षणभंगूर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली होती. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तू परमेश्वराचे अस्तित्व आहे ते पाहण्यासाठी श्री दत्त गुरूंनी चोवीस गुरु केले होते. श्री दत्त दररोज खूप भ्रमण करीत असत. ते स्नानासाठी वाराणसीला, चंदनाची उटी लावायला प्रयागला जात, तर दुपारची भिक्षा कोल्हापूरला मागत व दुपारचे जेवण पांचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत. तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात राक्षसभुवन येथे जात, तर प्रवचन व कीर्तन ऐकण्यासाठी नैमिष्य अरण्यात बिहार येथे पोचतात. निद्रेसाठी मात्र माहूर गडावर जात व योग गिरनार येथे करीत असत. श्री दत्त अवलिया होते. क्षणात कोठेही अंतर्धान पावत असत. भगवान श्रीकृष्णांच्या लीलांप्रमाणे श्री दत्तात्रयाच्या लीला आहेत. महाराष्ट्रात हिंदूंच्या बरोबरीने मुस्लिम समाजही श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतो. श्रीपाद श्री वल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे. जैनपंथीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून पूजा करतात, तर मुसलमान फकीर म्हणून पूजतात. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो. गुरुचरित्राचे पारायण केले जाते. भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजन केले जाते. आता आपण पाहूया अशी साजरी करा दत्त जयंती. दत्तांचा नामजप आणि प्रार्थना अधिकाधिक करा. दत्तांची भावपूर्ण पूजा आणि आरती करा. सायंकाळी दत्त स्तोत्राचे पठण करा. दत्त तत्व आकृष्ट आणि प्रक्षेपित करणाऱ्या रांगोळ्या काढा. घरात दत्तांची सात्विक नामजपपट्टी लावा. आता आपण श्री दत्तात्रयांना करावयाच्या काही प्रार्थना पाहूया. हे दत्तात्रया, तू जसे चोवीस गुण गुरु केलेस तसे सर्वांमधील चांगले गुण घेण्याची वृत्ती माझ्यातही निर्माण होऊ दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. हे दत्तात्रया, भूवलोकात अडकलेल्या माझ्या अतृप्त पूर्वजांना पुढची गती दे. हे दत्तात्रया, अतृप्त पूर्वजांच्या त्रासापासून तू माझे रक्षण कर. तुझे संरक्षक कवच माझ्या भोवती सदोदित असू दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. अशा प्रकारे श्री दत्तात्रयांची आपण प्रार्थना करावी. तुम्हाला ही श्री दत्तात्रयांची कथा कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि हो, अजूनही माझ्या Bhavikbhaktimay या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.